नमस्कार मित्रांनो, sangola bazar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बाजारामध्ये पाड्या पाहण्यासाठी आलो. हो, काय सांगितलं इथं? तिचं काय सांगताय? दोन्हीच आहे. द्यायचं आहे कितीपर्यंत? किती महिन्यात आहे? 4 महिने आणि 3 महिने पिलू आहे. 4 महिने पिलू आहे आणि ती 3 महिने पिलू आहे. आपलं नाव सांगा.
विशाल रमेश शिंदे.
विशाल रमेश शिंदे. Mobile number?
9922.
9922.
04.
04.
1643.
1643. आता दोनच आहेत, दोनच पाड्या आणल्या आपण. हा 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 कारण का 10-15 तुमच्याकडे असू द्या पाड्या.
ते नाही म्हणतंय.
तर मित्रांनो, शिंदे यांच्याकडं 15 ते 20 पाड्या असतात प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये. सांगोलचा बाजार हा रविवारी भरतो. यांच्याकडे एकदम क्वालिटीच्या पाड्या अगदी 3-4 महिन्यापासून ते 7 ते 8 महिन्यांपर्यंत पाड्या यांच्याकडं पाहायला मिळतात. काय सांगताय? काय रक्कम काय सांगताय? रक्कम काय सांगताय? समीर पठाणचं पाहुणा आहे ना तुम्ही? ह्याची काय रक्कम सांगताय? पलीकडे 17. बर, किती महिन्यात आहे ही? किती महिन्यात आहे? दोन्ही बी 6-6 महिने आहे ते. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हजरत शेख. Mobile number? 7743863939. असे यांचं नाव आणि मोबाईल नंबर आहे. यांच्याकडे एकदम चांगल्या प्रतीच्या लहान पाड्या मिळतील. 3-4 महिन्यांपासून ते पूर्णपर्यंत एकदम 9 ते 10 महिन्यापर्यंत यांच्याकडे पाड्या मिळतील. आणि हे आमचे मित्र समीर पठाण यांचे पाहुणे आहेत. हा हा तर मित्रांनो, बाजारामध्ये लहान पाड्या. ओ, काय सांगताय इथं? शेतकरी आहे का तुम्ही? 25,000 सांगताय. किती महिन्यात आहे? 6 महिन्यात आहे. 6 महिने लहान पाडी. हे काय लागले का येताना? अँगल लागलाय, जाळी लागली. बर बर बर. 6 महिन्याचा मित्रांनो 25,000 रुपये रक्कम सांगितली. शेतकरी आहेत ते, शेतकरी पण असतात इथं. हो, किती दिलं? हा, 27,000 रुपये दिलं. किती महिन्याचा आहे? होय, किती महिन्याचा आहे? 5 महिन्याचा आहे. कमीत कमी 5 महिने पाडी मित्रांनो 27,000 रुपये दिले. चांगली पाडी, थोडीशी गोचड आहेत पण औषध मारल्यानंतर चांगली पाडी, काय अडचण नाही. आपण थोडंसं आता आतमध्ये जाऊ.
हो, कोण आहे? काय सांगताय हिचं? किती हजार? 65,000. किती महिन्यात आहे?
9 महिन्याचा.
9 महिन्यात. दात केले कसं काय?
नाही, आता
आदत आहे. आणि 9 महिने पाडी मित्रांनो, एकदम जातीवंत पाडी मित्रांनो. एकदम पॅच बघा तिचा, त्याचबरोबर तिची कातन, पाठीमागचा चौक. माझ्यावर आली का ये आणि
नाही.
बच्चा आहे 9 महिन्याचा. दात दाखवत आहे का? 9 महिने पाडे, 65,000 रुपये सांगितले. 65,000 रुपये सांगितलेत मित्रांनो. वा, आदत आहे आणखी. सोडा. एकदम जातीवंत म्हणजे जातीवंत पिल्लो आहे मित्रांनो. चेहरा एकदम बारीक आहे, पॅचला ही एकदम मस्त आहे. मग आणि आमचे गावकरी लहान पाड्या घेण्यासाठी आलेले आहेत. चांगल्या आहेत पाड्या त्या आधी तर चांगल्या, यांच्याकडे चांगले आहेत. हा, यांच्याकडे चांगले आहेत, बऱ्यापैकी चांगले आहेत. 15-20 हजारापर्यंत येते बघ. हो, काय सांगताय? सांगताय किती? 10,000 रुपये. किती महिन्यात आहे? 3 महिन्यात आहे. 3 महिन्याची पाडी मित्रांनो, 10,000 रुपये सांगते ती. चांगली पाडी ही 10 जनावरांमध्ये असं एखादं घेतलं तर टोटल दुधामध्ये फॅटला एकदम चांगलं असते ते. ही या गाई जर्सीमध्ये मोडतात या. 10,000 रुपये रक्कम सांगितली त्याने. हो, काय सांगताय? हा, किती महिन्याचा आहे? एक वर्षाचा आहे. दात केलं नसेल आणि दाखवाई. दात दात दाखवा, दात दात दाखवा दात. आदत आहे मित्रांनो. आणखी किती सांगितली म्हणलं?
50.
50,000 रुपये. एक वर्षाचा आहे, एक वर्षाचा आहे मित्रांनो. पॅच एकदम चांगला आहे, त्याचबरोबर लांब सडक, चेहरा आखूड, बुंडे डेन्मार्क आहे. पॅचला एकदम चांगली आहे मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं शांत आहे. पाठीमागचा चोळ एकदम चांगला आहे. सड एकदम काळी आहे, चारी चारी सड काळी आहे, एकदम व्यवस्थित आहेत, कसल्याही प्रकारचा अडचण नाही. एक वर्षाची चांगली आहे पाडी.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. हो, काय सांगता इथे? कितीला कितीला दिले? 19, 37 होय, 37. किती महिन्याचा बच्चा आहे? 7 महिन्याचा आहे. 7 महिन्याचा बच्चा आहे मित्रांनो. 37,000 दिलाय. चांगली आहे बघा. चेहरा एकदम आकूड आहे, डोळे पाणीदार आहेत. त्याचबरोबर पॅचला एकदम मस्त आहे. कातन पण मऊ आहे मित्रांनो, एकदम लहान कातन आणि मऊ आहे एकदम. 37,000 रुपये दिले बघा. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण आपले असेच नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.